दिवसभर त्या बातम्या चालल्या माध्यमामध्ये. आज त्यावर अ, संजय राऊत बोललेत की अ, शिंदे हे काँग्रेसमध्ये यापूर्वी येणार होते, अहमद पटेलांशी त्यांची पहाटीला चर्चा झाल्यात आणि आता अहमद पटेल नाहीत, मात्र पृथ्वीराज चव्हाणांना हे माहीत आहे. यावर वडेट्टीवारांनी म्हटलं की कधी कोणी कोणता राजकीय क्षेत्रामध्ये दुश्मनही नसतो आणि दोस्तही नसतो. कसं बघता यावर?
बघा, मला काल होळीचा दिवस होता, धुळीवंदनीचा दिवस होता आणि या सणाचं एक सगळ्यात महत्त्व जे आहे आमच्या संस्कृतीमध्ये की आपसातले सगळे मतभेद विसरून आम्ही सगळ्यांनी या राज्याच्या प्रत्येक लोकांना न्याय मिळवून दिला पाहिजे जे राज्यकर्ते आहोत ते. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामधल्या ज्या काही राजकीय घडामोडी आता आपल्या चाललेल्या आहेत आणि म्हणून मी त्याला सुरुवातीलाच एक म्हटलं की होली हे बुरा न मानो असं म्हणून त्या विषयाला गमतीमध्ये घेतलेलं आहे. काही लोक सिरियस घेत असतील तर त्यांनी सिरियस राहावं, म्हणजे सगळ्यांसाठीच आहे, पण आमच्यासाठी खऱ्या अर्थानं महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्यांचा. आज शेतकऱ्यांच्या शेतामध्ये साधं विद्युत मिळत नाही, सौर ऊर्जाचे पंप द्यायला सरकार निघाली ते पण मिळत नाही, जंगली जनावरांचा हौदस आहे, गावामध्ये वाघ फिरत आहे, तरुण पोरांच्या हाताला काम नाही, महागाई आभाळाला टेकलेली आहे, राज्यावर कर्जाचा डोंगर मोठा झालेला आहे. आज महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच डोंगर कोणतं असेल तर आपण हे डोंगरांची नावं घेतो, त्याच्यापेक्षा कर्जाचं डोंगर या महाराष्ट्रावर वाढलेलं आहे. सर्वसामान्याला जगणं मुश्किल झालेलं आहे, ही काळजी काँग्रेस पक्षाला आहे. आणि म्हणून मी काँग्रेस पक्षाचा नेता म्हणून आमची भूमिका ती आहे की जनतेच्या प्रश्नाची चर्चा व्हावी. थट्टा कालचा दिवस होता, थट्टा संपली. आज खऱ्या अर्थानं जनतेच्या प्रश्नावरची भूमिका घेऊन सरकारने आता त्याच्यावर आणि माध्यमांनी सुद्धा त्या भूमिकेमध्ये यावं.